मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही, माझे स्वतंत्र कार्यालय आहे. मी ज्योतिषशास्त्रामध्ये जवळजवळ 55 वर्ष कार्य करत आहे. ज्योतिषशास्त्राचं कार्य करत असताना मला जे काही अनुभव आले, जो अभ्यास माझा झाला, मी शिकलेलो आहे पहिले रामेश्वर दक्षिण भारतात, त्याच्यानंतर माता कामाख्यापीठ, सिद्धपीठ या ठिकाणी मी शिक्षण घेतलेलं आहे. मला अनेक गोल्ड मेडल मिळालेले आहे. आज माझ्या कार्यालयात लावण्याला जागा नाही, मी आता ते फाईलमध्ये लावत आहे. असो, 1 लाखाच्या वर माझे लेख प्रसिद्ध आहे. कोणाला पाहायची इच्छा असेल तर मी ते माझ्या संग्रही आहे आणि मी ते लावू शकतो. आता मी माझी पत्नी गेल्यामुळे मी जवळजवळ आता मृत्यूलोकातच जाण्याची तयारी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण एक चाक गेलं की दुसरं चाक 5 वर्षाच्या आत जाते असं अनुभव आहे. आणि म्हणून मी आता कार्य सीमित करण्याचा प्रयत्न पण करीत आहे. म्हणून काही आता जे लेख प्रसिद्ध वर्तमान होतात ते काही मी लावत नाही, संग्रही करत नाही. आजचा कार्य आपण सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. मी बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आज आपण मृत्यूदायक घटना काय असतात त्याच्याविषयी अभ्यास करूया. मला अनेकांनी विचारलं आहे आज, माझ्याकडे जवळजवळ 17-18 फोन आले आहे आज की आम्हाला मृत्यूविषयी माहिती तुम्ही द्या, कारण आम्हाला मृत्यूविषयी कोणी फारशी माहिती देत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मनुष्य मृत्यू झाला तर त्याला अगोदर संवेदना होतं की आपल्याला मरण निश्चित आहे आणि आपण थोड्या वेळात, थोड्या काळात मरणार आहोत, हे त्याला कळत असते. आणि पण काही असह्य झाल्यामुळे त्याला बोलता येत नाही, उठता येत नाही, कार्य करता येत नाही, कारण निसर्ग त्याला झोपून ठेवतो, त्याची शक्ती खलास करतो मरणाच्या अगोदर. त्याला सर्व दिसत असते पण तो बोलू शकत नाही. स्मरण असते, तो ऐकतो, आपलं सर्व ऐकतो. मरणारी व्यक्ती, निधनाची व्यक्ती पलंगावर पहुडलेली असते. आपण त्याच्यात गंगाजल टाकतो किंवा आपण इतर पाणी, औषधी टाकण्याचा प्रयत्न करतो. काही श्वासोश्वासासाठी ऑक्सिजनसुद्धा देत असतो, त्यावेळेलाही ती मरणाच्या दारातच असते ती व्यक्ती. परंतु मृत्यू झाल्यावर ती लगेच मरते, मृत्यू होतो असं कदापि नाही. जोपर्यंत ती सरणावर जात नाही, अग्निडाग दिला जात नाही, तोपर्यंत ती जीवित अवस्थेत असते, हे लक्षात घ्या. आता या जीवित अवस्थेत असताना काय होते की मनुष्य निधन झाला की लगेच जमिनीवर टाकतात. ही फार चुकीची गोष्ट आहे. जमिनीवर टाकूच नाही. भूमीवर का टाकता मला काही कळत नाही.
जो ऐश्वर्य संपन्न आहे त्याच्यापर्यंत तो पलंगावर आहे, त्याला पलंगावर खाली टाकण्याचं कष्ट का देतात? कुठे लिहिलं आहे की जमिनीवर टाकावं आणि जमिनीवर करावं? माझ्या पत्नीचं निधन झालं तर माझ्याकडे जे आहे नातेवाईक म्हणा हे म्हणा, म्हटलं नाही, तिचं पलंगावरच तिला राहू द्या तिथेच, मी पलंगाजवळच बसणार आहे. आणि पलंगाच्या बाजूला मी तिच्याजवळ बसलो. तिचा आदल्या दिवशी 2:04 मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी 2:04 तिला अग्निडाग दिला. तोपर्यंत मी तिच्या पलंगावरच होतो, तिच्याशी बोलत होतो, अगदी खुले मनाने मी बोलत होतो. तू चालली आहे, आता माझं कसं होईल याची काळजी करू नको, मी माझं सहन करेल, तुझं जे काही उत्तर कार्य मी बरोबर करेल, तुझ्या स्मृतिप्रित्यर्थ मी काही आता कुठे जास्त जाणार नाही, आनंद घेणार नाही, समारंभ करणार नाही. तुझं 16 महिन्याचं श्राद्ध किंवा 12 महिन्याचं श्राद्ध वार्षिक झाल्याशिवाय मी TV लावणार नाही, नवे कपडे घालणार नाही, गोड घालणार नाही, काही नाही, रंग रिटोरी रिपेरी काही करणार नाही, मी व्रतस्थ राहील असं मी तिला वचन दिलं आहे. आता 1 तारखेला 1 सप्टेंबरला तिचे वर्षाचं वार्षिक श्राद्ध आहे. आता वार्षिक श्राद्ध करत असताना मला अनेकांनी सांगितलं की मातृगयाला जाऊन करा. मी त्यांना प्रश्न केला की मातृगयाला तिथं आहे काय? मातृगया हे श्राद्धाचं तीर्थस्थान आहे उत्तर कार्याचं, पण तिचं अस्तित्व तिथे तर काहीच नाही आहे. तिचं जे अस्थि आपण टाकलेलं आहे मोठ्या ओंकारेश्वर मध्य प्रदेश, तर तिथेच हे आपल्याला वार्षिक श्राद्ध करायला हवं की जिथे तिचं अस्तित्व आहे. आता तिथे आम्ही का टाकलं की तिच्या आईवडिलांच्या अस्थि तिथेच आम्ही टाकलेलं आहे. माझ्या आईवडिलांच्या अस्थि हे तापीमध्ये टाकलं गेलं आहे, गोदावरीत टाकलं गेलं आहे. पण तिची वस्तू त्याच घरी माहेरी द्यावी हा माझा उद्देश होता. आईवडिलांकडे जाऊ द्यावं शेवटचं. पण आईवडिलांकडे जाणं हे समर्पणाची भावना आहे. आणि जो आईवडिलाच्या सान्निध्यात राहतो तो स्वर्गप्राप्ती करतो. तुम्ही 33 कोटी देव सुद्धा हे विधान बदलू शकणार नाही. देवांना सुद्धा अधिकार फार सीमित स्वरूपात दिलेले आहे. जे कर्माचा हिशोब करण्याचा बदलण्याचा अधिकार देवाधिकांना नाही. 33 कोटी देवी खाली आले तरी ते बदलत नाही. आता मरणासन्न व्यक्ती ही असली की मग त्यानंतर मग ती विचार करते, बुद्धी जागृत असते. आता तुम्ही म्हणाले कसं काय, म्हणून पहा तुम्ही देहदान करता तेव्हा डोळे 4-5 तास राहतात. डोळे म्हणजे ते डोळे दुसऱ्यांना देणार आहे म्हणजे जीवित अवस्थेत राहील ना. हृदयसुद्धा 2-3 तास राहते म्हणजे ते जीवित आहे ना. एखादं हृदय मुंबईहून जे निघते ते मद्रासमध्ये प्रत्यारोपण करतात, आपण वाचतो हे, म्हणजे ते 3-4 तास राहतेच की नाही. मेंदूसुद्धा राहतो.
जोपर्यंत अग्निडाग दिला जात नाही तोपर्यंत तो आत्मा त्याच्यातच असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि हा आत्मा विचार करतो की आपल्या जीवन आयुष्यामध्ये कोणी आपली सेवा केली आहे, कोणी आपली चाकरी केली आहे, कोणी आपल्याला कौतुक केलं आहे, कोणी आपल्याला सेवा केली, औषध पाणी केलं, आपल्यासाठी दोन अश्रू ढाळले. मग ते मुलं असो, सुना असो, नातवंड असो, पती असो, पत्नी असो, जे काही असेल ते. आणि जे कोण हजर आहे अंतिम क्षणी त्यांची नोंद पण घेतली जाते आणि जे गैरहजर आहे त्यांची नोंद पण घेतली जाते. लक्षात ठेवा. मृत्यूचा अंतिम क्षण मी बघितलेला आहे, अनेक मृत्यूचे क्षण बघितलेले आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला हे एक लक्षात घ्यायला हवं की आई वडील जो वृद्ध काळ जर आजोबा आजी आजी जात असताना आपण हजर राहणं आपलं कर्तव्य आहे. आपल्याला कळते हे 1-2 दिवसात जाणार आहे, मग अगोदर बोलून का नाही ठेवता, मेल्यावर नंतर मग फोन करता, मग तो पुण्याला असतो, मग तो 12 तासाने येतो, मग कुठे मुंबईला असतो, मग तो येतो, गाडी मिळते नाही मिळत, तोही असा दरिद्री असतो की तो रेल्वेचा ह्याच्याने तो स्वतःची गाडी करून येत नाही, तोपर्यंत इथे ते प्रेत पडलेलं आहे. अरे ज्या माणसांनी, ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला आहे त्याच्याविषयी तुम्ही काहीच खर्च करत नाही, आश्चर्याची गोष्ट आहे. आता तर नवीनच फॅड निघाला आहे, 3 दिवसात दार शटर उघडा, धंदा करा, व्यवसाय करा, नोकरीला जा, सगळं करा, खाणंपिणं करा, मौज मस्ती करा. अरे ज्यांनी आयुष्य वेचलं आहे, तुमच्यासाठी प्राण दिला आहे, त्यांच्यासाठी निदान 16 दिवस तरी सुतक पाळा, दुःखटा व्यक्त करा नको. पण काही करत नाही. आज दुःख नाही आहे जगामध्ये, सगळ्याला दुःख आहे, पण दुःख ऐकण्याची मर्जी इच्छा नाही आहे. मला हा तर पुरेपूर अनुभव आलेला आहे. मला तर अनेकांनी सांगितलं गेला तो संपला म्हणे, तुम्ही कशाला करताय? अरे गेला संपला, अरे ज्याने माझ्याशी 7 जन्माचं नातं जोडलेलं आहे, 7 जन्म मागून घेतलेले आहे, हे महान आहे. स्त्री आपचं तत्व आपण बघायला गेले तर 7 जन्म हाच नवरा मिळावा म्हणून ती मागते. पुरुष मागतो का? मग तिच्याशी पुरुषाने मग त्याग करायला नको, 7 जन्म त्याग करायला पाहिजे. मी तर म्हणतो जोपर्यंत आपल्यात प्राण आहे तोपर्यंत त्याग करावा असं माझं म्हणणं आहे. परंतु काही रीतिरिवाज असतात, काही असतात, पण ते रीतिरिवाज आता राहिलेच कुठे हो? कोण रीतिरिवाजानं वागते मला सांगा बरं? कोणीच वागत नाही. म्हणून मी हा मर्तिक विधेय जो आहे तर ते सरणावर अग्निडाग दिला की मग त्याचा आत्मा जो असतो तो त्याच्यातून निघतो, तो बाहेर पडतो. 3 आत्मे असतात, एक ब्रह्मात्मा असतो, एक वैष्णव आत्मा असतो आणि एक दैवत्व आत्मा असतो. ब्रह्म आत्मा हा लगेच प्राण गेल्यावर असं तुम्हाला वाटते तो निघून जातो.
त्याच्यानंतर मग काही कालांतराने वैष्णव आत्मा असतो तो विष्णू लोकात निघून जातो. दैवत्व आत्मा असतो तो मात्र कायमस्वरूपी राहतो, तो जात नाही कुठे. अग्निडाग दिला, शरीर जळते, तो आत्मा जळत नाही. तो आत्मा त्या परिसरात स्मशानभूमीत फिरतो, तो वाटचाल करतो, कोण आपल्याविषयी काय बोलते काय नाही याची नोंद घेत असतो. पत्नी जर निधन झालं तर नवरा आपला काय करतो आहे, बाप निधन झालं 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 तर मुलगा काय करतो आहे, नातू कुठे आहे, आहे का नाही की गैरहजर आहे, मुलं काय करत आहे. मी तर एका आत्ताच थोड्या दिवसापूर्वीची कथा आहे की ज्या वडिलांनी 25 लाख रुपये देऊन नोकरी लावली मुलाला, शेती विकली आणि तो मुलगा वडिलांचं निधन झालं असताना तो 17 फूट दूर होता आणि दुसरा मुलगा रडत होता, ढायढाय रडत होता. पहा कसं फरक आहे. दुःख, त्याग, समर्पणची भावना जर असली तर त्यालाच देव पावतो, नाही तर तुम्ही कितीही देवपूजा करा, काशीला जाऊन तिथे बसले तरी तुम्हाला देव दिसणार नाही. हे सगळं ढोंग आहे. एक दिवस उभरणार आहे ते. म्हणून सत्य जे आहे ते आपल्या याच्यात आईवडील हेच देवत्व आहे, बाकी काही नाही. तुमच्या घरात देवघर असो का नसो त्याचं काहीही नाही. देवघरामध्ये कुळदेवता आणि कुळदेव असलं की संपलं गोष्टी. आईवडील तर हे पंढरपूर आहे, घर म्हणजे पंढरपूर, बाकी काही नाही. आणि आईवडिलांनी दिलेला शाप हा 33 कोटी देव खाली आले तरी बदलू शकत नाही. आपण पाहतो आईवडील गेले की संपत्ती शून्य होऊन जाते, घराण्याच्या घराणे बसलेले आहे. रावेरमध्ये तर काही घराणे बसलेले आहे. आईवडील होती तोपर्यंत सुख नांदत होतं, संपत्ती होती, नावलौकिक होता, नंतर मग सगळं गेलं. वडील असतात, त्यांचा कारभार असतो, व्यवसाय चालतो, 5-7 मुलं ते वागवतात, लग्न यावं करतात, कुटुंब पाळतात आणि मुलगा जागेवर बसल्यावर नाही चालू. हे काय आहे? कर्म बरोबर नाही. म्हणून कर्म मी सांगतो तुम्हाला की तुम्ही खऱ्या अर्थाने आपल्याला जर दैवत्व प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला आईवडिलांची सेवा करणं आणि त्याच्यातून आपल्याला हे करणं. मग तो आत्मा निघतो, मग तो आत्मा कुठे जाणार असतो याचं गणित असते, ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं आहे. त्याच्याविषयी मी एक वेगळा व्हिडिओ टाकणार आहे, कारण माझ्या पत्नीच्या निधनाचं मी तुम्हाला तो दाखवणार आहे की तिचं पुढे काय होणार. प्रत्येकाचं लिहिलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये, तो कुठून आला, कुठे आला, कुठे जाणार याचा उलगडा केलेला आहे. होराशास्त्रामध्ये आपल्याला बहुसंख्य याच्यामध्ये दाखवलेलं आहे. गीतेच्या 2:27मध्ये याचाही उल्लेख आपल्याला आवडतो. बृहजातक ग्रंथातून 5:14च्या याच्यातही उल्लेख आला आढळतो. बृहजातक 25:15तूनही याची विषयी आपल्याला माहिती मिळते. पुनर्जन्म हा नक्की होतो, 100% काय 1000%.
याच्याविषयी मोठं विज्ञानाने संशोधन पण केलेलं आहे आणि ते सत्यात उतरलेलं आहे. म्हणजे ज्योतिषशास्त्र करा. असो, आजचा विषय आपण इथे संपूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. विषय अपूर्ण राहिला आहे, पुढच्या विषयात आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, 9850015558. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी आता 1 सप्टेंबरला तिथं वर्षश्राद्धाच्या तयारीला लागलेलो आहे, तरी पण व्हिडिओ आणि काम हे चालूच राहील. पुन्हा भेटूया.